नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. सहकारी बँका बुडवणाऱ्या संचालकांना निवडणूक बंदी घालणारं सहकारी संस्था विधेयक विधानसभेत मंजूर. कृषी उत्पन्न बाजार समिती नियमन विधेयकाला विधानसभेची मंजुरी. शेतकरी, वकील, चार्टर्ड अकाउंटंट यांना प्रतिनिधी म्हणून स्थान मिळणार. राज्य शासनातर्फे राबवण्यात येणाऱ्या जलजागृती सप्ताहाला आजपासून प्रारंभ. आणि टी ट्वेंटी महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत बांगलादेशला नमवून भारताची विजयी सलामी, मात्र भारतीय पुरुष संघावर न्यूझीलंडची मात. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. सहकारी बँका बुडवण्याकरता कारणीभूत ठरलेल्या दोषी संचालकांना दहा वर्ष निवडणूक लढवायला बंदी घालणारं सहकारी संस्था विधेयक काल विधानसभेत मंजूर करण्यात आलं. त्याचप्रमाणे महाराष्ट्र कृषी उत्पन्न पणन सुधारणा विधेयकही सभागृहानं मंजूर केलं. यामुळे राज्यातल्या पाच कोटीपेक्षा जास्त उलाढाल असलेल्या कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये कृषी, पणन आदी क्षेत्रातले चार तर दोन कोटीपर्यंत उलाढाल असलेल्या समित्यांमध्ये दोन तज्ज्ञ संचालक नेमण्याची तरतूद करण्यात आली आहे. राज्यात अनेक वर्ष नोंदणी होऊनही बंद पडलेल्या सार्वजनिक विश्वस्त संस्था अर्थात ट्रस्ट बरखास्त करण्याचा अधिकार धर्मादाय आयुक्तांना देण्याची तरतूद असलेलं विधेयक काल विधानसभेनं मंजूर केलं. दोन्ही सदनात राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांना सक्तवसुली संचालनालयानं केलेल्या अटकेचे तीव्र पडसाद उमटले. राज्यातल्या घोटाळ्यांच्या संदर्भात केंद्र सरकारच्या अखत्यारीत येणारं सक्तवसुली संचालनालय चौकशी करतंय. त्यांच्या कामात अडथळा आणण्यासाठी सभागृहाचा वापर करून विरोधक दबाव टाकण्याचा प्रयत्न करत असतील तर सरकार अशा प्रवृत्तींना कदापि मदत करणार नाही. सरकार चुकीची कारवाई करणार नाही आणि पुरावे हाती आले तर घोटाळे करणाऱ्यांना सोडलंही जाणार नाही, असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत स्पष्ट केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांच्या अटकेनंतर अनेक ठिकाणी त्यांच्या समर्थकांनी मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कोल्हापूर, धुळ्यासह नाशिकमध्ये निदर्शनं केली. नाशिक जिल्ह्यात मुंबई आग्रा महामार्गावर निदर्शनं केल्यामुळे वाहतुकीवर परिणाम झाला. नाशिक शहरातही काल अनेक व्यावसायिक आस्थापनं बंद ठेवण्यात आली. भुजबळ यांना काल सत्र न्यायालयानं दोन दिवसांची सक्तवसुली संचालनालयाची कोठडी सुनावली आहे. अनाथ आणि गोरगरिबांच्या कल्याणासाठी आयुष्य वेचणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या मदर तेरेसा यांना संतपद बहाल करण्याची घोषणा काल पोप फ्रान्सिस यांनी केली. येत्या चार सप्टेंबरला मदर तेरेसा यांना हे संतपद बहाल केलं जाणार आहे. कोलकाता इथं अनाथ, गोरगरीब आणि पीडितांची सेवा करण्यासाठी मदर तेरेसा यांनी आश्रमाची स्थापना केली. या माध्यमातून त्यांनी अनाथ मुलं, रुग्णांची अविरत शुश्रूषा केली.
यासाठी त्यांना नोबेल पुरस्कारानंही सन्मानित करण्यात आलं. अशा या सेवाव्रती व्यक्तीला संतपद देण्यात यावं अशी मागणी पुढे येत होती. मात्र ख्रिस्ती धर्मानुसार चमत्कार सिद्धी असलेल्या व्यक्तीलाच संतपद दिलं जाऊ शकतं. या संबंधीचा पुरावा मान्य झाल्यानंतर अखेर धार्मिक कायद्यानुसार मदर तेरेसा यांना संतपद बहाल करण्याची घोषणा काल करण्यात आली. पर्ससीन नेट ट्रॉलर्स विरोधी अखिल महाराष्ट्र मच्छीमार कृती समितीच्या वतीनं सतरा मार्चला मुंबईत गिरगाव चौपाटी ते आझाद मैदानापर्यंत धडक मोर्चा काढण्यात येणार आहे, अशी माहिती समितीचे अध्यक्ष दामोदर तांडेल यांनी मुंबईत आयोजित एका पत्रकार परिषदेत दिली. पर्ससीन नेट ट्रॉलर्सचे सर्व परवाने रद्द करून राज्यात नेट ट्रॉलर्सवर सरकारनं संपूर्ण बंदी आणावी या प्रमुख मागणीसाठी या मोर्चाचं आयोजन करण्यात आलं. तसंच अरबी समुद्रात उभारण्यात येणारं शिवस्मारक हे बांद्रा इथल्या बँडस्टँड इथल्या समुद्रात बांधावं अशी मागणीही यावेळी करण्यात आली. अल्पवयीन मुली, तरुणी तसंच महिलांवर होणाऱ्या अत्याचारांना आळा घालण्यासाठी गडचिरोली पोलिसांनी महिला पोलिसांचं दामिनी पथक तयार केलं आहे. सध्या गडचिरोली, अहेरी आणि देसाईगंज या पोलीस ठाण्यांमध्ये दामिनी पथकं तयार केली असून त्यामध्ये प्रत्येकी दोन महिला पोलीस कर्मचाऱ्यांचा समावेश करण्यात आला आहे. या कर्मचाऱ्यांकडे आधुनिक संपर्क यंत्रणा दिली गेली आहे. त्यामुळे शाळा, महाविद्यालय तसंच गर्दीच्या ठिकाणी मुली आणि युवतींना त्रास देणाऱ्या युवकांवर तातडीनं कारवाई केली जाणार असल्याची माहिती गडचिरोली पोलिसांनी दिली. पुणे जिल्ह्यातल्या पुरंदर, भोर, हवेली या तालुक्यांमध्ये सुमारे अकराशे एकर क्षेत्रात अंजिराची शेती केली जाते. कोरडं हवामान, हलक्या प्रतीची आणि पाण्याचा निचरा होणारी जमीन अंजिरासाठी आवश्यक असते. अशी जमीन आणि हवामान पुणे जिल्ह्यात आहे याचा विचार करून गोगावलेवाडीतले प्रगतिशील शेतकरी माधव गोगावले यांनी एका एकरात अंजिराचं पीक घेतलं. गेल्या दहा वर्षापासून त्यांनी ही बाग विकसित केली आहे. सेंद्रिय खत आणि ठिबक सिंचनाचा वापर करून त्यांनी ही बाग फुलवली. प्रत्येक झाडाला पन्नास ते नव्वद किलो इतकी फळं लागतात आणि या फळांना पुण्याच्या बाजारात चांगला भाव मिळतो असं गोगावले यांनी सांगितलंय.
एक एकरामध्ये अडीचशे झाडं बसतात. ते एक एकर माझ्याकडे दोनशे चाळीस झाडं आहेत आणि सात आठ दहा नागे पडले त्याच्यामध्ये. आणि दरवर्षी व्यवस्थित सात आठ लाखापर्यंत उत्पन्न जातं. ह्या वर्षी वाढण्याची शक्यता आहे, माल जास्त लागल्यामुळे. अजून इथून पुढं जूनपर्यंत हा सीझन चालूच राहणार.
राज्य शासनातर्फे दरवर्षी सोळा ते बावीस मार्च या कालावधीत जलजागृती सप्ताहाचं आयोजन केलं जातं. या सप्ताहादरम्यान पाणी वापरासाठी नागरिकांचं प्रबोधन केलं जातं.
पाण्यासाठी आपल्याला पावसावरच अवलंबून राहावं लागतं. मात्र गेल्या काही वर्षात बेसुमार वृक्षतोड, तापमानवाढ तसंच पावसाचं प्रमाण कमी झाल्यानं भीषण पाणी टंचाईला सामोरं जावं लागतंय. शासनाच्या जलयुक्त शिवार योजनेच्या माध्यमातून पाण्याचे स्रोत बळकटीकरण करणं, गाळ काढणं, नाला खोलीकरण, बांधबंदिस्ती करणं अशा उपायातून पाण्याची साठवण केली जाते आहे. मात्र या सगळ्यामध्ये नागरिकांचा सहभागही तितकाच महत्त्वाचा. अनेक ठिकाणच्या धरणातल्या पाणीसाठ्यानं तळ गाठलाय, त्यामुळे नागरिकांनी पाण्याचा वापर अत्यंत काटकसरीनं करावा असं आवाहन शासनातर्फे करण्यात येत आहे. या जलजागृती सप्ताहाच्या दरम्यान विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. जन्मापासून अंध असलेल्या हिरामण इंगोले यांनी प्रतिकूल परिस्थितीत दुर्दम्य इच्छाशक्तीच्या बळावर वाशिममध्ये एक सुसज्ज शाळा उभारून उज्ज्वल भावी पिढी घडवण्याचं स्वप्न साकार केलंय. या उपक्रमातून त्यांनी डोळस समाजाकरता प्रकाशमय आदर्श निर्माण केला आहे.
जन्मतः अंधत्वाचा शाप घेऊन आलेल्या आणि वयाच्या तिसऱ्या वर्षी आईचं छत्र तर दहाव्या वर्षी पित्याच्या मृत्यूनं निराधार झालेल्या हिरामण इंगोले यांच्या खडतर जीवनाची सुरुवात पोटाची खळगी भरण्याकरता एका हॉटेलमध्ये कब्बशा धुण्यापासून झाली. अशा प्रतिकूल परिस्थितीत समाजासाठी आजन्म झटणाऱ्या संत गाडगे महाराजांच्या ऐकीव विचारांनी प्रेरित होऊन आपण दृष्टीहीन, निरक्षर असलो तरीही आपल्या हातून एक सुशिक्षित पिढी घडली पाहिजे या सततच्या ध्यासापोटी त्यांनी मोलमजुरी करून जमा केलेल्या पैशातून संत गाडगे महाराज प्राथमिक शाळेची सुरुवात केली.
माझं बालपण फार म्हणजे दुःखात काही गेलेलं आहे, पण मी शाळा नाही शिकलो. नंतर शाळा कल-, काढण्याची कल्पना आल्याच्या नंतर मी शाळा उघडली आणि विशेष म्हणजे <clears throat> संत गाडगे महाराजांचे मार्गदर्शन, शाहू फुले आंबेडकरांचे विचार हे सगळे मना, मनामध्ये असल्यानंतर हे शाळेत, शाळेचे आत-, आतापर्यंत जे काम झाले असेल हे एवढं काही इथपर्यंत पोचून, पोचून देण्याचं काम मी केलं. आणि याच्या पुढचे जे काम आहे हे शाळा डिजिटल अशी बनवायची आहे. काही अगर दानशूर असे काही व्यक्ती भेटले तर निश्चितच एका वर्षात दोन वर्षात बनालच.
मी या शाळेत संत गाडगे शाळेत शिकते आणि आमचे सर आमचे सर खूप चांगले शिकवतात आणि हिराभाऊ अंधे असून सुद्धा त्यांचं शाळेकडे खूप लक्ष आहे आणि आमच्या क्लासमध्ये येऊन खूप विचारतात आम्हाला की तुम्ही होमवर्क केलं का? आम्ही सगळं सांगते की आम्ही होमवर्क केलं, आमचा अभ्यास चांगला चालू आहे.
पत्र्याच्या खोलीतून सुरू करण्यात आलेल्या शाळेचं रूपांतर आज सातवीपर्यंतच्या सुसज्ज शाळेत झाले आहे. गरीब मुलांकरता निवासी वसतिगृहासह संपूर्ण शाळा संगणीकृत करण्याचा हिरामण इंगोले यांचा मानस असून त्या दृष्टीने त्यांचेही प्रयत्न सुरू आहेत. त्यांच्या या प्रयत्नांना यश लाभावं हीच सदिच्छा.
टपाल कार्यालयाच्या खातेदारांना त्यांची बचत खाती आता विभागाच्या कोणत्याही शाखेतून हाताळता येणार आहेत. केंद्रीय दूरसंवाद आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री रविशंकर प्रसाद यांनी ट्विटरद्वारे ही माहिती दिली आहे. देशभरात वीस हजाराहून अधिक शाखांमध्ये ही सोय उपलब्ध करून देण्यात आली असल्याचं त्यांनी सांगितलं. यापूर्वी मे दोन हजार चौदामध्ये केवळ दोनशे तीस शाखांमध्ये ही सुविधा उपलब्ध होती. गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यात रिझर्व्ह बँकेनं टपाल विभागाला बँक स्थापन करण्यासाठी तत्वतः मान्यता दिली. सध्या सुमारे पंचवीस हजार चारशे सहा बँकांमध्ये टपाल विभागानं महत्त्वाच्या सेवा सुरू केल्या आहेत. दिवसेंदिवस वाढत जाणारी ग्राहकांची फसवणूक पाहता ग्राहकांनी वस्तू खरेदी करताना नेहमी सतर्क राहायला हवं. ही फसवणूक टाळण्यासाठी समाजातल्या विविध ग्राहक हक्क मंच संघटनांनी प्रयत्न केले पाहिजेत, असं आवाहन नागपूरचे जिल्हाधिकारी सचिन कुर्वे यांनी केलं. नागपूरमध्ये बचत भवन सभागृहात आयोजित कार्यक्रमात ते काल बोलत होते. यावेळी न्यायाधीश मनोहर चिलबुले यांनी ग्राहकांनी वस्तू खरेदी करताना घ्यायच्या खबरदारीबाबत माहिती दिली. कोणत्याही आमिषाला बळी न पडता त्याचा सारासार विवेकबुद्धीनं विचार व्हायला हवा. वस्तू खरेदी करताना तिचा निर्मिती दिनांक, एक्सपायरी डेट अर्थात मुदतपूर्ती दिनांक, I S I mark आदीबाबत खात्री करूनच ती विकत घेण्याचं आवाहन त्यांनी केलं. यावेळी पंचरंगी कलापथकाचे कार्तिक मेश्राम आणि त्यांच्या चमूनं पथनाट्य सादर करून ग्राहकांचे हक्क आणि त्यांचं संरक्षण याबाबत जनजागृती केली. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या वेंगुर्ले नगर परिषदेनं टाकाऊ कचऱ्यातून प्लास्टिकचा वापर करून दोनशे मीटर लांबीचा मजबूत आणि टिकाऊ रस्ता तयार केला आहे.
वेंगुर्ले नगर परिषदेने कचरामुक्त नगर परिषद म्हणून देशात नावलौकिक मिळवला आहे. वेंगुर्ले शहरातून ओला, सुका, प्लॅस्टिक तसंच काच आणि धातू अशा चार स्वरूपात कचरा गोळा केला जातो. संकलित केलेला प्लॅस्टिक कचरा क्रशरमध्ये टाकून बारीक केला जातो. बारीक झालेला कचरा डांबरामध्ये ठराविक प्रमाणात मिसळला जातो आणि या डांबरापासून बनवलेला रस्ता मजबूत आणि टिकाऊ होतो, असा नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांचा दावा आहे.
वेंगुर्ल्यात आल्याबरोबर मी सर्वप्रथम ही आमच्या सभेपुढे ठेवली आणि त्याला मंजुरी मिळाली व युनायटेड नेशन डेव्हलपमेंट प्रोग्रामच्या माध्य माध्यमातून त्याला अर्थसहाय्यही भेटलं आणि अशा प्रकारे आम्ही प्लॅस्टिक क्रशर मशीन खरेदी केली आणि त्या प्लॅस्टिक क्रशर मशीनच्या सहाय्याने जो इतर प्लॅस्टिकचा कचरा जो आहे तो वेगळा संकलित केला गेला. पाच जून दोन हजार पंधरा रोजीच आम्ही पूर्णपणे कॅरीबॅगवर बंदी आणली आणि त्यानंतर इतर त्यापूर्वी शहरात दररोज एक टन प्लॅस्टिकचा वापर होत होता आणि प्लॅस्टिक कॅरीबॅगवर बंदी आणल्यानंतर पन्नास ते सत्तर किलो इतर प्लॅस्टिक जमू लागलं. ते वेगळं संकलित करून त्याच्यावर प्रक्रिया करून ते बारीक करून ते डांबरीकरणात वापरायचा आम्ही प्रयोग केला.
मुळात प्लॅस्टिक बंदी असलेल्या वेंगुर्ले शहरात निर्माण होणाऱ्या अपरिहार्य प्लॅस्टिक कचऱ्याच्या निर्मूलनाचा प्रश्न होता. मात्र त्यावर नामी उपाय म्हणून नगरपालिकेने प्लॅस्टिकच्या उपयोगाचं अनोखं पाऊल उचललं.
वेंगुर्ले नगरपालिकेच्या या कार्याचं अनुकरण इतरांनीही करावं असा विश्वास ग्रामस्थ व्यक्त करतायत. वेंगुर्ल्यातील टाकाऊ प्लॅस्टिकचा वापर करून टिकाऊ रस्ते तयार करण्याचा प्रयोग सर्वत्र राबवला तर प्लॅस्टिक कचऱ्याचा प्रश्न परस्पर सुटू शकेल.
सरकारी आणि निमसरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू झालेली नवीन अंशदान निवृत्तीवेतन योजना राज्य सरकारनं बंद करावी आणि आधीची निवृत्तीवेतन योजना लागू करावी या प्रमुख मागणीसाठी काल महाराष्ट्र राज्य जुनी पेन्शन हक्क संघटनेनं मुंबईत धरणं आंदोलन केलं. महाराष्ट्र नागरी मूळ सेवानिवृत्ती योजनेमध्ये मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाला कुटुंब निवृत्ती योजना दिली जात होती, परंतु नवीन योजनेत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबाला असा कोणताही आधार नाही. तसंच कर्मचाऱ्यांच्या वेतनातून कापलेली रक्कम शेअर बाजारात गुंतवली जाते, त्यामुळे रकमेची शाश्वती नाही अशी चिंताही संघटनेनं व्यक्त केली. केंद्र सरकारप्रमाणेच राज्य सरकारनंही मृत कर्मचाऱ्यांच्या कुटुंबांना निवृत्ती वेतन द्यावं अशी मागणीही संघटनेनं केली आहे. पुणे इथल्या महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीत प्रकाश पायगुडे यांच्या परिवर्तन पॅनलनं एकवीस पैकी चौदा जागांवर विजय मिळवत आपलं वर्चस्व सिद्ध केलं, तर सुनील महाजन यांच्या नवनिर्माण पॅनलला उर्वरित सात जागा जिंकता आल्या. परिषदेच्या कार्याध्यक्षपदासाठी मिलिंद जोशी, प्रमुख कार्यवाह पदासाठी पायगुडे तर कोषाध्यक्षपदी सुनीता राजे पवार यांची निवड झाली असून परिषदेच्या इतिहासात या पदावर प्रथमच महिला प्रतिनिधीची निवड झाली आहे. आणि आता बातमी क्रिकेटची. विश्वचषक महिला टी ट्वेंटी क्रिकेट स्पर्धेत काल भारतानं बांगलादेशला बहात्तर धावांनी नमवून विजयी सलामी दिली. कर्णधार मिताली राजच्या बेचाळीस धावा तर वेल्लास्वामी वनिथा अडतीस, हसन हरमनप्रीत कौरच्या चाळीस आणि व्ही कृष्णमूर्तीच्या नाबाद छत्तीस धावांच्या जोरावर भारतानं बांगलादेशसमोर एकशे चौसष्ट धावांचं आव्हान ठेवलं. मात्र बांगलादेशला पाच गड्यांच्या मोबदल्यात एक्क्याण्णव धावांपर्यंतच मजल मारता आली. दिल्ली इथं झालेल्या दुसऱ्या सामन्यात न्यूझीलंडनं श्रीलंकेवर सहा गडी राखून विजय मिळवला. दरम्यान नागपूर इथं झालेल्या पुरुषांच्या टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धेच्या पहिल्या साखळी सामन्यात न्यूझीलंडनं भारतावर सत्तेचाळीस धावांनी विजय मिळवला. न्यूझीलंडनं प्रथम फलंदाजी करून दिलेलं एकशे सत्तावीस धावांचं आव्हान पेलण्यासाठी मैदानात उतरलेले भारताचे सलामीचे फलंदाज न्यूझीलंडच्या गोलंदाजापुढे निष्प्रभ ठरले. पहिल्या तीन षटकातच रोहित शर्मा पाच तर शिखर धवन आणि सुरेश रैना प्रत्येकी एक धाव करून तंबूत परतले. त्या पाठोपाठ युवराज सिंगही अवघ्या चार धावा करून बाद झाला. न्यूझीलंडतर्फे अँडरसननं सर्वाधिक चौतीस धावा केल्या. आज मुंबईत वानखेडे स्टेडियमवर वेस्ट इंडिज आणि इंग्लंड यांच्यात तर कोलकाता इथल्या ईडन गार्डन मैदानावर पाकिस्तान आणि बांगलादेश दरम्यान सामना खेळवला जाणार आहे. शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा. सहकारी बँक बुडवणाऱ्या संचालकांना निवडणूक बंदी घालणारं सहकारी संस्था विधेयक विधानसभेत मंजूर. कृषी उत्पन्न बाजार समिती नियमन विधेयकाला विधानसभेची मंजुरी. शेतकरी, वकील, चार्टर्ड अकाउंटंट यांना प्रतिनिधी म्हणून नेमणार. राज्य शासनातर्फे राबवण्यात येणाऱ्या जलजागृती सप्ताहाला आजपासून प्रारंभ.
आणि टी ट्वेंटी महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत बांगलादेशला नमून भारताची विजयी सलामी, मात्र भारतीय पुरुष संघावर न्यूझीलंडची मात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी अडीच वाजता सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.